उत्साह आहे. खरं तर माझी उमेदवारीच ही नागरिकांमुळे आलेली असल्यामुळे त्यांचा जो उत्साह बघून माझं अजून बळ वाढतं. जसं baramati विकासाचं मॉडेल आहे सगळं, तसं हा baramati मतदारसंघच विकासाचं मॉडेल बनवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील. खरं सांगा तर baramatiच्या खरंच काही भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे.
देशात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. महाराष्ट्रासह देशभरात सध्या चर्चा आहे ती म्हणजे baramati लोकसभा मतदारसंघाची. baramatiमध्ये यंदा ननंद भावजय अशी हाय व्होल्टेज लढत रंगणार आहे. याच पार्श्वभूमीवर baramati लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुती पुरस्कृत उमेदवार sunetra pawar यांनी आज दैनिक प्रभातच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी baramatiच्या लढतीबाबत त्यांच्याशी संवाद साधला.
अ, तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे दैनिक प्रभातच्या कार्यालयामध्ये. माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की यंदा baramatiत ननंद विरुद्ध भाऊजाई असा सामना रंगणार आहे, असा सामना आहे. तर अवघ्या महाराष्ट्राचं या निवडणुकीकडे लक्ष आहे, तर एकंदरीत तुम्ही या निवडणुकीकडे कसं पाहता?
नमस्कार. खरं तर निवडणूक ही निवडणूक आहे, कोणीतरी विरोधात असणारच आहे, त्यामुळे निवडणुकीसारखी निवडणूक मी समजते.
ओके. आणि याआधीही म्हणजे तुम्ही पहिल्यांदा उमेदवार म्हणून रिंगणात उतरताय baramati लोकसभा मतदारसंघाच्या, मात्र यापूर्वी तुम्ही अजितदादांच्या, सुप्रियाताईंच्या प्रचारासाठी त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. मात्र रिंगणात उतरल्यानंतर नागरिकांच्या एकंदरीत प्रतिक्रिया काय आहे, त्यांचा प्रतिसाद काय आहे?
लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मी लोकसभा मतदारसंघातच पूर्ण सगळीकडेच गेले. तिथल्या नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. जाईल तिथे अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत होतं, त्यामुळे अतिशय चांगलं पॉझिटिव्ह वातावरण सगळीकडेच बघायला मिळालं. उत्साह आहे. खरं तर माझी उमेदवारीच ही नागरिकांमुळे आलेली असल्यामुळे त्यांचा जो उत्साह बघून माझं अजून बळ वाढतं.
आणि अजितदादांचं कसं एकंदरीत मार्गदर्शन आहे तुम्हाला या सर्व?
सध्या ते महाराष्ट्रासाठी काम करतायत सबंध, त्याच्यामुळे ते याचमध्ये बिझी आहेत, पण मार्गदर्शन त्यांचं सर्व कार्यकर्त्यांना चालू असतं.
आणि आपण जर पाहिलं तर दुष्काळाचं सावट सर्वत्र आहे. baramatiमधील देखील काही ठिकाणी पाणी प्रश्न हा भीषण आहे. तर तुमचा या हा जो प्रश्न आहे सोडवण्यासाठी काही ब्ल्यूप्रिंट आहे का किंवा काही तुम्ही विचार केलेला आहे का याबाबतीत?
खरं सांगा तर baramatiच्या खरंच काही भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की राज्य सरकार त्याच्या ह्याच्या ह्या विषयावरती चांगलं काम करताना दिसतंय, पण केंद्र सरकारमध्ये काय जर त्याविषयी योजना असतील तर त्या तर त्या इथपर्यंत पोचवण्यासाठी मी प्रयत्न नक्की करेन.
आणि baramati शहराकडे, baramati शहराची देशाच्या नकाशावर एक विकासाचं मॉडेल अशी ओळख आहे, तर baramatikaraंनी संधी दिल्यास तुमचं baramatiसाठी पुढचं विजन काय असणार आहे?
सबंध baramati मतदारसंघातच इतर तालुकेसुद्धा baramati सारखे करण्यासाठी, म्हणजे जसं baramati विकासाचं मॉडेल आहे सगळं, तसं हा baramati मतदारसंघच विकासाचं मॉडेल बनवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन.